बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस भारतवर्ष अखंड युवकांना प्रेरणादायी ठरावा म्हणून युवा दिन साजरा करतो. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टमध्ये पश्चिम बंगालमध्ये झाला. खरोखरच पश्चिम बंगालमधून उमललेलं हे युवा पुष्प अखंड भारतवर्षाबरोबर विश्वाला व्यापून गेलं. आपल्या वैदिक विचारांच्या धारेने त्यांना विश्व ओळखायला लागले. अठराशे त्र्याण्णवच्या शिकागो धर्म परिषदेमधील म्हणजेच पहिल्या विश्व धर्म परिषदेत त्यांनी "My American brothers and sisters" याच वाक्याने त्यांना विश्वविख्यात केलं. खरोखर भारतीय संस्कृतीची ओळख विश्वाला झाली आणि भारतीय संस्कृतीकडे विश्व आकर्षाला जावं लागलं. युवकांचा विचार करावा तर त्यांनी युवकांना अनेक गोष्टीतून प्रेरणादायी जीवन शिकवलं. Give me hundred Nachiketa, I will change the world. मी विश्व बदलून दाखवू शकतो, मला जर नचिकेता वृत्तीचे युवान भेटले तर, असे बोलणारे विवा विवेकानंद यांनी प्रत्येक युवकामध्ये प्राण फुंकला. खरोखरच युवकामध्ये तेजस्विता उभी का व्हावी म्हणून त्यांनी गावोगाव जाऊन आपले व्याख्याने दिले. अल्मोडापासून सुरू झालेलं त्यांचं व्याख्यान आणि त्याचबरोबर कन्याकुमारीमध्ये त्यांनी तीन दिवस तपश्चर्या करून, ध्यान करून जे विचार प्राप्त करून घेतले ते अखंड भारतवर्षाला दिले. कोणत्याही ठिकाणी न थांबता प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन त्यांनी आपले विचार मांडले आणि ह्या देशातील युवक जागृत केला. त्याला राष्ट्राप्रती, धर्माप्रती उभे केले आणि तो एक युवा उभा राहून राष्ट्र उभे राहावे अशी त्यांची इच्छा होती.